नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकलं की अनेकांच्या मनात एकदम प्रेरणा आणि आश्चर्य दाटून येतं. डेव्हिड गॉगिन्स म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून वर आलेली व्यक्ती, स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक मर्यादांना आव्हान देणारी किंबहुना त्या चिरडून पुढे जाणारी. Navy SEAL, Army Ranger, Air Force controller ही यादीच खरं सांगायचं तर थक्क करणारी आहे.
अगदी खरे. गॉगिन्स म्हणजे मानवी सहनशक्ती आणि मानसिक कणखरतेचं एक चालतं बोलतं उदाहरणच म्हणा ना. पण त्याची कहाणी फक्त शारीरिक पराक्रमांची नाहीये, ती आहे खोलवर रुजलेल्या आपल्या मानसिक अडथळ्यांवर मात करण्याची. आज आपण त्याच्या विचारांमधल्या काही महत्त्वाच्या संकल्पना, जसं की अकाउंटेबिलिटी मिरर, कॅलेस्ड माइंड आणि तो त्याचा प्रसिद्ध 40%चा नियम, हो, यावर जरा सविस्तर बोलूया. त्याच्या पद्धती म्हणजे किती टोकाच्या आहेत आणि त्यातून आपण नक्की काय घेऊ शकतो यावरही विचार करूया.
बरोबर. कारण त्याची कहाणी ऐकताना ना एकीकडे प्रचंड कौतुक वाटतं, पण दुसरीकडे एक प्रश्न पण पडतो की इतक्या टोकाला जाणं हे प्रत्येकासाठी शक्य आहे का किंवा योग्य आहे का? चला मग या सगळ्या पैलूंचा वेध घेऊया आणि पाहूया गॉगिनच्या या जगात आपल्यासाठी काय दडलंय. सुरुवातीला गॉगिनच्या सुरुवातीच्या आयुष्याबद्दल बोलूया का? कारण त्याचं बालपण अजिबात सोपं नव्हतं.
हो, नक्कीच.
गरिबी, टोकाचा वंशभेद, कौटुंबिक हिंसाचार अशा वातावरणात तो वाढला. एका मुलाखतीत तो सांगतो की लहानपणी त्याला वाटायचं की त्याचं आयुष्य म्हणजे अपयशातच जाणार आहे, तो कधीच काही बनू शकणार नाही.
हो, आणि ही पार्श्वभूमी समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण त्याच्या आजच्या व्यक्तिमत्वाची मुळं तिथेच रुजलेली आहेत असं मला वाटतं. अनेकदा अत्यंत कठीण परिस्थितीतूनच असामान्य इच्छाशक्तीचा जन्म होतो. लष्करी सेवेत, विशेषतः नेव्ही सीलमध्ये जाण्याची त्याची जी तीव्र इच्छा होती, ती त्याच्यासाठी एका मोठ्या बदलाची ठिणगी ठरली. पण सगळ्यात महत्वाचा बदल त्याने स्वतःमध्ये केला, तो म्हणजे स्वतःच्या परिस्थितीसाठी आणि चुकांसाठी इतरांना दोष देणं थांबवलं. आणि इथेच त्याच्या अकाउंटेबिलिटी मिरर या संकल्पनेची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
अकाउंटेबिलिटी मिरर म्हणजे जबाबदारीचा आरसा. ही कल्पना ऐकायला तशी सोपी वाटते, पण प्रत्यक्षात आणायला खूप धाडस लागत असेल, नाही का? नेमकं काय केलं त्याने?
त्यांनी एक अतिशय साधं पण प्रभावी तंत्र वापरलं. तो रोज सकाळी शेविंग करायला आरशासमोर उभा राहायचा. त्याने त्या आरशावर चिकटपट्ट्या, काय म्हणतात त्याला, स्टिकी नोट्स लावल्या. त्यावर त्याने त्याच्या सगळ्या कमतरता, त्याला जे बनायचं होतं ते ध्येय आणि त्यासाठी त्याला काय करावं लागेल हे सगळं स्पष्टपणे लिहिलं. उदाहरणादाखल, जसं की माझं वजन खूप जास्त आहे, मला भीती वाटते, मला नेव्ही सील बनायचं आहे, रोज धावायला जा. तो रोज सकाळी आरशात स्वतःकडे बघून या गोष्टी मोठ्याने वाचायचा, स्वतःला जाब विचारायचा की नाही.
बापरे! म्हणजे स्वतःच्या नजरेला नजर भिडवून स्वतःच्या चुका आणि कमजोरी कबूल करणं हे खरंच कठीण आहे. आपण सहसा काय करतो, आपल्या कमतरता लपवतो किंवा त्याकडे दुर्लक्ष करतो.
स्वतःशी इतकं कठोर आणि प्रामाणिक राहणं हेच बदलाचं पहिलं पाऊल म्हणायला हवं.
पटवून त्यावर काम करणं हा त्याच्या प्रवासाचा पाया आहे.
आणि याच पायावर त्याने जे काही उभं केलं ते खरंच अविश्वसनीय आहे. इतिहासातला एकमेव माणूस ज्याने अमेरिकेच्या तिन्ही प्रमुख सशस्त्र दलांच्या, म्हणजे नेव्ही सील, आर्मी रेंजर आणि air force tactical air controller या अत्यंत खडतर मानल्या जाणाऱ्या इलिट तुकड्यांचं प्रशिक्षण पूर्ण केलंय. हे ऐकूनच अंगावर काटा येतो. विशेषतः नेव्ही सीलसाठी त्याने 3 महिन्यात 100 पाऊंड म्हणजे सुमारे 45 किलो वजन कमी केलं, तेही प्रचंड वेदना सहन करत.
आणि इथेच त्याची दुसरी महत्वाची संकल्पना येते, कॅलेस्ड माइंड.
कॅलस्ड माइंड.
म्हणजे मनाला कणखर बनवणं, जणू काही मनावर घट्टे पडावेत तसं. जसं आपण रोज वजन उचललं किंवा कष्टाचं काम केलं तर हाताच्या तळव्यावर घट्टे येतात ना?
हो, येतात. आणि मग नंतर तेवढं वजन जाणवत नाही.
अगदी. मग नंतर तेवढ्या वजनाची किंवा कामाची सवय होते, वेदना कमी होतात, त्वचा मजबूत होते. त्याचप्रमाणे गॉगिन्स म्हणतो की सतत आव्हानं स्वीकारून, वेदना आणि त्रासाला सामोरे जाऊन आपलं मनही अधिक कणखर, अधिक लवचिक बनतं.
म्हणजे मुद्दामून स्वतःला अस्वस्थ करणाऱ्या परिस्थितीत ढकलणं, जसं की पहाटे 4 वाजता उठून अगदी बर्फाळलेल्या पाण्यात धावायला जाणं किंवा अत्यंत कठीण व्यायाम करणं. हे ऐकायलाच भयानक वाटतं, पण याचा नेमका परिणाम काय होतो?
याचा परिणाम म्हणजे तुमची कम्फर्ट झोनची, म्हणजे तुमच्या सुरक्षित आणि सवयीच्या परिघाची सीमा रुंदावत जाते. जी गोष्ट तुम्हाला आधी अशक्य वाटायची ती हळूहळू तुमच्या सवयीची होते. यामुळे केवळ शारीरिक नाही तर मानसिक सहनशक्ती प्रचंड वाढते. छोट्या छोट्या त्रासांनी किंवा अडचणींनी विचलित न होण्याची सवय लागते. रोजच्या आयुष्यात येणाऱ्या आवाहनांना सामोरं जायला तुम्ही अधिक सक्षम बनता. एका वाचकाने शेअर केलं होतं की गॉगिन्सच्या पुस्तकातून प्रेरणा घेऊन त्याने रोज सकाळी थंड पाण्याने आंघोळ सुरू केली, जी त्याला आधी अजिबात आवडत नव्हती. हो, पण काही दिवसांनी त्याला जाणवलं की त्याची इच्छाशक्ती वाढली आहे आणि कामावर लक्ष केंद्रित करणं त्याला सोपं जातंय.
हे झालं शारीरिक त्रासाबद्दल. पण मानसिक तयारीसाठी तो काय करतो? कारण अनेकदा शरीर नाही तर मन आधी हार मानतं, नाही का?
बरोबर. त्यासाठी तो व्हिज्युअलायझेशन म्हणजेच कल्पनाचित्रणाचा प्रभावी वापर करतो. कोणतंही मोठं आव्हान स्वीकारण्यापूर्वी, उदाहरणार्थ एखादी अल्ट्रा मॅरेथॉन, तो त्यात येणाऱ्या प्रत्येक संभाव्य अडचणीची, वेदनेच्या प्रत्येक क्षणाची आणि अंतिम यशाची कल्पना करतो. तो अक्षरशः डोळे बंद करून त्या पूर्ण प्रवासाचा अनुभव घेतो. म्हणजे पायात गोळी येणं, थकवा जाणवणं, हार मारण्याची इच्छा होणं आणि मग त्यावर मात करून अंतिम रेषेपर्यंत पोहोचणं. यामुळे जेव्हा प्रत्यक्षात ती वेळ येते तेव्हा त्याचं मन त्या परिस्थितीसाठी तयार असतं, त्याला धक्का बसत नाही.
अरे वा! म्हणजे अनपेक्षित अडचणी आल्या तरी त्या अनपेक्षित राहत नाहीच, कारण तुम्ही त्याची मानसिक तयारी आधीच केलेली असते. हे तंत्र तर खरं तर कोणीही वापरू शकतो, अगदी रोजच्या जीवनातल्या लहान मोठ्या आव्हानांसाठी सुद्धा. जसं की एखादी महत्त्वाची प्रेझेंटेशन असेल किंवा परीक्षा.
एका वाचकाने सांगितलं होतं की त्याने हाफ मॅरेथॉन पूर्ण करण्यासाठी याच तंत्राचा वापर केला. धावताना जेव्हा नकारात्मक विचार यायचे तेव्हा तो तयार होता, कारण त्याने त्याची कल्पना आधीच केली होती म्हणे.
नक्कीच. मानसिक तयारी ही शारीरिक तयारी इतकीच किंबहुना काही वेळा त्याहूनही अधिक महत्वाची ठरते. आणि हेच आपल्याला गॉगिन्सच्या सर्वात प्रसिद्ध संकल्पनेकडे घेऊन जातं, म्हणजे तो 40%चा नियम.
हो, 40%चा नियम, the 40% rule, याबद्दल खूप ऐकलंय, पण याचा नेमका अर्थ काय आहे? हा नियम काय सांगतो?
हा नियम आपल्या मानसिक मर्यादांबद्दल एक धक्कादायक सत्य सांगतो. गॉगिन्सच्या मते जेव्हा आपल्याला वाटतं की आपण आपल्या शारीरिक किंवा मानसिक क्षमतेच्या अगदी टोकावर पोचलो आहोत, आपण पूर्णपणे खचलो आहोत, आता एक पाऊलही पुढे टाकणं शक्य नाही, तेव्हा आपण प्रत्यक्षात आपल्या एकूण क्षमतेच्या फक्त 40% क्षमताच वापरलेली असते.
काय म्हणताय? फक्त 40%?
हो, आपल्या आत अजून 60% ऊर्जा, 60% क्षमता शिल्लक असते.
अरे देवा, म्हणजे जेव्हा आपलं मन आता बास म्हणतं तेव्हा खरी लढाई तर सुरू होते. पण मग आपलं मन आपल्याला इतक्या लवकर थांबायला का सांगतं?
यामागे आपल्या मेंदूची एक संरक्षणात्मक यंत्रणा आहे. आपला मेंदू आपल्याला वेदना, त्रास आणि संभाव्य धोक्यांपासून वाचवण्यासाठी डिझाईन केलेला आहे, नाही का? त्याला आपल्याला सुरक्षित ठेवायचं आहे. त्यामुळे थोडा त्रास किंवा थकवा जाणवला की तो लगेच धोक्याचा इशारा देतो, थांबा, पुढे धोका आहे. हा एक प्रकारचा सेफ्टी ब्रेक आहे. पण गॉगिन्स म्हणतो की हा ब्रेक गरजेपेक्षा खूप आधी लागतो. आपण त्या ब्रेकच्या पलीकडे जाऊन प्रचंड क्षमता अनलॉक करू शकतो.
हे अविश्वसनीय आहे. ही एक जाणीवच माणसाला किती बळ देऊ शकते. म्हणजे पुढच्या वेळी जेव्हा व्यायाम करताना किंवा एखादं कठीण काम करताना आत्ता नाही जमणार असं वाटेल, तेव्हा स्वतःला आठवण करून द्यायची की ही फक्त 40%ची पातळी आहे, अजून 60% बाकी आहे. पण मग त्या उरलेल्या 60%पर्यंत पोचण्यासाठी काय करायचं? मन तर थांबायला सांगत असतं.
इथेच त्याची दुसरी मानसिक युक्ती कामी येते, कुकी जार.
Cookie jar.
हो, ही एक मानसिक संकल्पना आहे. कल्पना करा की तुमच्याकडे एक डबा आहे, एक कुकी जार. या डब्यात तुम्ही तुमच्या भूतकाळातील सगळ्या लहान मोठ्या यशांच्या, तुम्ही पार केलेल्या कठीण प्रसंगांच्या, तुम्ही जिंकलेल्या लढायांच्या आठवणी त्या कुकीज म्हणून साठवून ठेवल्या आहेत. मग जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या आव्हानाला सामोरे जात असता, जेव्हा तुम्हाला हार मानावीशी वाटते, तेव्हा तुम्ही या मानसिक डब्यात हात घालता आणि त्यातली एखादी कुकी म्हणजे तुमच्या भूतकाळातील यशाची आठवण बाहेर काढता. स्वतःला आठवण करून देता की अरे, मी यापूर्वीही हे केलं आहे, मी तेव्हाही जिंकलो होतो, मी यातूनही मार्ग काढू शकेन.
वाह!
ही कल्पना खूपच सकारात्मक आणि शक्तिशाली आहे. म्हणजे आपल्या भूतकाळातील विजयांना आपलं शस्त्र बनवणं. जेव्हा आत्मविश्वास डळमळीत होतो, तेव्हा आपल्या जुन्या यशाची आठवण आपल्याला आधार देऊ शकते. मी हे करू शकतो कारण मी यापूर्वीही केलं आहे, हे स्वतःला सांगणं खूप महत्त्वाचं ठरतं.
अगदी. हे तुम्हाला आठवण करून देतं की तुमच्यात ती क्षमता आहे, तुम्ही कठीण प्रसंगांवर मात करू शकता. हे तुम्हाला नकारात्मक विचारांच्या गर्तेतून बाहेर काढायला मदत करतो आणि पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेलं मानसिक बळ देतं.
गॉगिन्सचा आणखी एक महत्त्वाचा विचार म्हणजे तो शॉर्टकट किंवा सोप्या मार्गांचा प्रचंड तिरस्कार करतो. तो म्हणतो की आपण सगळेच आरामाच्या आणि सोपेपणाच्या व्यसनाच्या आहारी गेलो आहोत आणि त्यामुळेच आपली खरी क्षमता कधीच वापरली जात नाही. त्याऐवजी तो कठोर परिश्रमाचं व्यसन लावण्याबद्दल बोलतो. हे जरा वेगळं आहे.
हो, त्याचा मुद्दा असा आहे की जे खरंच मौल्यवान आहे ते सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी कठोर परिश्रम, सातत्य आणि समर्पण लागतं. तो स्वतः आजही अल्ट्रा मॅरेथॉन, पुलअप्सचे रेकॉर्ड्स अशा अत्यंत कठीण गोष्टी करत राहतो, कारण त्याला स्वतःला सतत त्या अस्वस्थ झोनमध्ये ठेवायचं आहे. आणि हे साध्य करण्यासाठी तो काटेकोर वेळापत्रकावर प्रचंड भर देतो.
वेळापत्रक म्हणजे दिवसाचं नियोजन करणं, त्याचा कठोर परिश्रमाशी कसा संबंध आहे?
गॉगिन्स मानतो की यशस्वी होण्यासाठी वेळेचं नियोजन अत्यावश्यक आहे. तो दिवसाच्या प्रत्येक तासाचं नियोजन करतो, अगदी झोपण्यापासून ते व्यायामापर्यंत, कामापासून ते जेवणापर्यंत. यामुळे कोणतीही गोष्ट टाळली जात नाही. प्रत्येक महत्त्वाच्या गोष्टीला वेळ मिळतो आणि एका वेळी एकाच कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करता येतं. तो म्हणतो की विनाकारण वेळ वाया घालवणं हे सर्वात मोठं अपयश आहे. एक सुसंगत आणि काटेकोर वेळापत्रक तुम्हाला शिस्त लावतं आणि ध्येयाच्या दिशेने सातत्याने पुढे नेत राहतं. एका विद्यार्थ्याने सांगितलं होतं की गॉगिन्सच्या वेळापत्रकाच्या तत्वज्ञानामुळे त्याला अभ्यासाबरोबरच नोकरी, व्यायाम आणि सामाजिक जीवन यात समतोल साधायला खूप मदत झाली.
म्हणजे शिस्तबद्ध वेळापत्रक हे कठोर परिश्रमासाठी आवश्यक असलेले एक साधन आहे. आता इतकं सगळं ऐकल्यावर वाटतं की गॉगिन्स म्हणजे जणू काही सुपर हिरो आहे. पण त्याच्या प्रवासात अपयशही आली असतीलच. तो स्वतः 3 वेळा नेव्ही सील ट्रेनिंगमध्ये अयशस्वी झाला होता, हे खरं आहे का?
हो, हे खरं आहे.
मग अपयशाबद्दल तो काय विचार करतो?
मानतो. त्याच्या मते अपयश म्हणजे डेटा. ते तुम्हाला सांगतं की तुमचं काय चुकलं, कुठे तयारी कमी पडली, कोणती पद्धत चुकीची होती. अपयश तुम्हाला शिकण्याची संधी देतं. तो म्हणतो, अपयशात लाज वाटण्यासारखं काही नाही, प्रयत्न न करण्यात लाज आहे. तो अपयशातून शिकतो, चुका सुधारतो, अधिक तयारीने पुन्हा प्रयत्न करतो आणि अखेरीस यश मिळवतो. त्याच्यासाठी अपयश हे अंतिम नसतं, तर ते प्रक्रियेचा एक भाग असतो.
म्हणजे अपयशाकडे नकारात्मक दृष्टिकोनातून न पाहता त्यातून शिकून पुढे जाण्याची मानसिकता ठेवणं हे खरंच खूप मोलाचं आहे, कारण अपयशाची भीतीच अनेकांना प्रयत्न करण्यापासून रोखते.
बरोबर.
तो अपयशाला इंधन मानतो, जे तुम्हाला अधिक जोमाने प्रयत्न करायला प्रवृत्त करतं.
आत्तापर्यंत आपण गॉगिन्सच्या प्रेरणादायी बाजूबद्दल बोललो, पण त्याच्या पद्धती आणि विचारसरणीवर टीकाही होते असं ऐकलंय. काही जण त्याच्या टोकाच्या दृष्टिकोनाला प्रश्न विचारतात.
हो, आणि ही टीका समजून घेणं ही तितकंच महत्वाचं आहे. काही तज्ज्ञांच्या मते गॉगिन्सचा दृष्टिकोन हा अति म्हणजे एक्स्ट्रीम आहे. सतत स्वतःला शारीरिक आणि मानसिक वेदना देणं, विश्रांती आणि रिकव्हरीकडे दुर्लक्ष करणं हे प्रत्येकासाठी योग्य नाही आणि ते धोकादायकही ठरू शकतं. यातून गंभीर दुखापती होऊ शकतात किंवा बर्नआउट म्हणजे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचून जाणं हे होऊ शकतं.
म्हणजे प्रेरणा म्हणून ठीक आहे, पण त्याच्या प्रत्येक गोष्टीचं अनुकरण करणं धोकादायक ठरू शकतं.
अगदी. काही टीकाकार असंही म्हणतात की गॉगिन्सचा दृष्टिकोन हा त्याला बालपणी मिळालेल्या आघातांवर म्हणजे ट्रॉमावर मात करण्याचा त्याचा स्वतःचा मार्ग असू शकतो. स्वतःला सतत शिक्षा दिल्यासारखं वागणं, वेदनेतूनच प्रेरणा मिळवणं हा त्याचा वैयक्तिक सामना करण्याचा प्रकार म्हणजे कोपिंग मेकॅनिझम असू शकतो, जो इतरांसाठी निरोगी किंवा शाश्वत म्हणजे सस्टेनेबल असेलच असं नाही. आपण प्रेरणा दोन प्रकारे मिळवू शकतो. एक म्हणजे ध्येयाकडे आकर्षित होऊन, पुल अप्रोच, सकारात्मक भावनेनं, आणि दुसरी म्हणजे वेदनेपासून दूर पळून, पुश अप्रोच, नकारात्मक भावनेतून. गॉगिन्स जास्त करून पुश पद्धत वापरतो असं दिसतं.
हा फरक महत्वाचा आहे. काहींना सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे स्वतःवर प्रेम करत, स्वतःला सांभाळत ध्येय गाठणं अधिक योग्य वाटू शकतं. याउलट गॉगिन्स कधीकधी स्वतःला शत्रू मानण्याबद्दल बोलतो. हे आत्मविश्वासासाठी हानिकारक ठरू शकतं का?
ही एक शक्यता नक्कीच आहे. काही समीक्षक त्याच्या विचारांना हायपर मस्क्युलिन म्हणजे अतिपुरुषी म्हणतात, ज्यात भावनांना किंवा हळवेपणाला स्थान नसतं. सतत स्वतःवर टीका करणं आणि स्वतःला कमी लेखणं हे दीर्घकाळात आत्मसन्मानासाठी म्हणजे सेल्फ एस्टीमसाठी चांगलं नाही, असं काही मानसशास्त्रज्ञांचं मत आहे. त्यामुळे त्याच्या विचारांमधून निवडकपणे प्रेरणा घेणं आणि स्वतःच्या शारीरिक मानसिक आरोग्याला प्राधान्य देणं महत्वाचं आहे. एक संतुलन आवश्यक आहे.
म्हणजे डेव्हिड गॉगिन्स ही एक अशी व्यक्ती आहे जिच्याकडून प्रचंड प्रेरणा घेता येते, पण त्याच्या विचारांचं आणि पद्धतींचं अंधानुकरण करण्याऐवजी त्यामागचं तत्त्व समजून घेऊन, आपल्याला काय लागू होतं हे पाहून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या मर्यादा आणि आरोग्याचा विचार करूनच पुढे जायला हवं.
तुम्ही अगदी अचूक शब्दात मांडलं. त्याचा मूळ संदेश खूप शक्तिशाली आहे की आपल्या प्रत्येकामध्ये आपण कल्पना करतो त्यापेक्षा खूप जास्त क्षमता आहे. मानसिक कणखरता, शिस्त आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांनी आपण असामान्य गोष्टी साध्य करू शकतो. पण हे करताना स्वतःच्या शरीराचं आणि मनाचं ऐकणं, त्याला योग्य विश्रांती देणं आणि स्वतःवर प्रेम करणं हे विसरून चालणार नाही. टोकाची भूमिका प्रत्येकाला साधेलच असं नाही आणि खरं तर ती साधण्याची गरजही नाही.
आणि मला वाटतं गॉगिन्स आपल्याला जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारायला लावतो तो म्हणजे what if? What if?
काय होईल जर मी हे करू शकलो तर? इतरांनी किंवा समाजाने घातलेल्या मर्यादा आणि त्याहूनही जास्त म्हणजे आपण स्वतःवर लादलेल्या मर्यादा यांच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची आणि प्रयत्न करण्याची शक्यता, हीच खरी प्रेरणा आहे, नाही का?
खरं आहे, आजच्या या चर्चेनंतर कदाचित प्रत्येकजण स्वतःच्या कम्फर्ट झोनकडे, स्वतःच्या कथित मर्यादांकडे एका नव्या दृष्टिकोनातून बघेल. आपण स्वतःला कुठे थांबवतो आणि खरंच तिथे थांबण्याची गरज आहे का?
डेव्हिड गॉगिन्सच्या जगातला हा आपला प्रवास आज इथेच थांबवतो आहोत. आशा आहे की या चर्चेतून तुम्हाला विचार करण्यासाठी काहीतरी नवीन मिळालं असेल, काहीतरी वेगळा दृष्टिकोन मिळाला असेल.
नक्कीच. स्वतःच्या क्षमतांना आव्हान देण्याचा विचार आणि मानसिक कणखरतेचं महत्त्व हे मुद्दे निश्चितच मनात घोळत राहतील. पण ते आव्हान कसं द्यायचं याचा मार्ग प्रत्येकाने स्वतःच्या प्रकृतीनुसार आणि परिस्थितीनुरूप शोधायला हवा.
ही चर्चा जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच सखोल विचार करायला लावणाऱ्या विषयांवर आणखी ऐकायचं असेल, तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी.